नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला मस्त असं प्रॉन्स बिर्याणी बनवायचे. तर खूप सुंदर असे प्रॉन्स आणलेले आहेत आणि मोठे मोठे आहेत. तर आपण पहिला बरिस्ता बनवूया. बरिस्ता बनवण्यासाठी मी मोठे कांदे कापून त्याच्यावरती हलकं असं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. तेल घालून घेऊया. तेल चांगलं कडकडीत तापलं की मग आपल्याला काय करायचं आहे, बरिस्ता बनवायचा आहे. आता आपण काय करूया, इकडे बरिस्ता बनवण्यासाठी कांदा टाकूया आणि मसाला पण तयार करूया. तर मसाला बघा, मी इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीरीची देठ, जिरे आणि बडीशेप घेतलेली आहे. एक मिरची घातलेली आहे. तर एवढाच मी मसाल्यामध्ये वापर केलेला आहे आणि कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. तर अशा पद्धतीचं हे हिरवं वाटण तयार केलेलं आहे. आणि प्रॉन्स जे आहे ते प्रॉन्ससुद्धा बघा इकडे स्वच्छ करून ठेवलेले आहेत. प्रॉन्सवरती सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, एक लिंबू जो आहे तर लिंबू आपल्याला पिळायचा आहे. लिंबू पिळल्यानंतर काय होतं, प्रॉन्सला चांगलं आंबट असा लिंबू लागून जातो आणि प्रॉन्स चांगले त्याच्यामध्ये मुरले जातात. आणि आंबट जो लिंबू आहे त्याच्यामुळे काय होतं, प्रॉन्सचा जो उग्रवास आहे तो सुद्धा येत नाही. एक लिंबू पूर्ण मी पिळून घातलेला आहे. आता आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि मीठ घालायचं आहे. इकडे आपलं बरिस्ता जो आहे तो सुद्धा बघा इकडे रेडी झालेला आहे आपला. प्रॉन्स बिर्याणी बनवणं ना अगदी सोपं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या घातल्या की प्रॉन्स बिर्याणी तुमची अप्रतिम होते. तर इकडे बरिस्ता आपला पहिला काढून ठेवूया. आपल्याला हा बरिस्ता जो आहे ना बिर्याणीवरती घालायला उपयोगी पडणार आहे. तर 2 कांद्यांचा मी बरिस्ता बनवलेला आहे. तर बिर्याणीला आत्ता आपण जे प्रॉन्स आहेत तर त्याला आपण काय करूया, हळद आणि मीठ, लिंबू तर आपण आता घातलेलाच आहे. चांगलं एकजीव करून आपण काय करूया, ठेवून देऊया. चांगलं आपल्याला अर्धा तास तरी आता हे ठेवायचं आहे. प्रॉन्स, लिंबू, हळद, मीठ चांगलं त्याच्यामध्ये मुरलं पाहिजे. अर्धा तासाने मगच आपण काय करायचं आहे, बिर्याणीला सुरुवात करायची आहे.
Few moments later.
तर आता इकडे अर्धा तास झालेला आहे आणि ज्या कढईमध्ये बरिस्ता बनवला त्याच्यामध्येच इकडे मी अख्खे मसाले घेतलेले आहेत. मसाला वेलची 1 घेतलेली आहे, हिरवी वेलची 5 घेतलेली आहे, तमालपत्र घेतलेले आहे, दालचिनी घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे आणि काळी मिरी घेतलेली आहे. तर हे अख्खे मसाले मस्त कडकडीत तेलामध्ये छान सुगंध येईपर्यंत आपण परतून घेऊया. आणि मग आता त्याच्यामध्ये एक कांदा जो आहे तो उभा कापलेला तो आपल्याला घालायचा आहे आणि एक टमाटरसुद्धा कापून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, एक टमाटर घालूया. कांदा, टमाटर आणि गरम मसाले चांगले परतून घेऊया. त्याचा कच्चापणा आहे ना तो पूर्ण निघून गेला पाहिजे. तर इकडे बिना पाणी घालता हे वाटण बनवलेलं आहे. परत एकदा सांगते, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा बडीशेप आहे, जिरे आहेत 1 चमचा, 1 हिरवी मिरची आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीरीचे कवळे देठ आहेत, लसूण, आलं एवढंच घातलेलं आहे. पण बडीशेप आणि जिरे फार महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये पाणी न घालता हे असंच वाटून घेतलेलं आहे हलकं हलकं. तर आता कांदा टमाटर जो आहे त्याच्यामध्ये आपण आता हे वाटण घातलेलं आहे. बडीशेपचा जो वास आहे ना अप्रतिम येतो आपल्या बिर्याणीला. ह्या बिर्याणीमध्ये खरी मजा जी आहे ती बडीशेप आणि बरिस्ताची आहे. तर छान आपल्याला काय करायचं आहे, सुगंध येईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर ती आपल्याला 2 टेबलस्पून टाकायची आहे. कुठल्याही प्रकारचे इकडे मी बाहेरचे विकत आणलेले मसाले वापरलेले नाही आहेत, घरीच मसाले बनवलेले वापरलेले आहेत. आता आपण छानसं परत एकदा काय करूया, एक जीव करून घेऊया. आपल्या मसाल्याला छानसं तेल सुटलं पाहिजे. गॅस आपण मीडियम केलेला आहे, फास्ट गॅसवरती हे करायचं नाही, आपल्याला करपवायचं नाही आहे. घरामध्ये अगदी सुगंध खूप सुंदर असा पसरलेला आहे.
तर इकडे मी भात बनवून ठेवलेला आहे. भातामध्ये मीठ घालून भात बनवून एका साईडला करून ठेवलेलं आहे. तर मसाल्याला बघा आपल्या किती छान तेल सुटले. तर आता आपण याच्यामध्ये मसाले लावून ठेवलेले जे प्रॉन्स आहेत तर ते घालूया. चांगले मोठे मोठे प्रॉन्स आहेत आणि बऱ्यापैकी आहेत, चांगले अर्धा किलो होईल एवढे प्रॉन्स आहेत. अर्धा किलो प्रॉन्सला मी अर्धा किलोच तांदूळ भात बनवलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालूया. आणि बरिस्तासुद्धा घालूया. याच्यामध्ये बरिस्ता जो आहे, बरिस्ताची टेस्ट जी आहे ना ती उतरल्यामुळं आपली प्रॉन्स बिर्याणी अप्रतिम होते. तर बघा कलर किती सुंदर आलाय, किती छान दिसते, वा. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या भांड्यामध्ये आपण प्रॉन्स, लिंबू आणि मीठ हळद लावून ठेवले होते तर त्याच भांड्यातून थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे प्रॉन्स शिजण्यासाठी. एका वाफेवरती आता हे आपले प्रॉन्स शिजून होतील. आणि आपण याच्यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे, तर मिठाचं पाणीसुद्धा थोडं उतरेल त्याच्यामध्ये. तर बघा प्रॉन्स चांगले शिजत आहेत, शिजलेलेच आहेत प्रॉन्स. आता आपण याच्यावरती भात घालायला काहीच हरकत नाही. तर आपली जी बिर्याणी आहे ना अगदी ज्यूसी बिर्याणी होणार आहे. थोडा वेळ आता आपण झाकून ठेवूया. तर बघा 5 मिनिटाची वाफ काढल्यानंतर प्रॉन्स जे आपले आहेत तर ते छान शिजलेले आहेत. या स्टेजवरती आता आपल्याला भात घालून घ्यायचा आहे. भात शिजताना आपण याच्यामध्ये मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता वरतून मीठ घालायची अजिबात गरज नाही आहे. भात पसरून याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर आणि आपल्याला बरिस्ता घालायचा आहे. बरिस्ता घालून, कोथिंबीर आणि बरिस्ता घालून आपल्याला छानशी वाफ काढायची आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यावरती तूपसुद्धा घालू शकता, पण ऑप्शनल आहे. तर बघा बिर्याणीची आपली एक छानशी अशी दणकून वाफ निघालेली आहे.
तर आपली जी बिर्याणी आहे तर त्याला अप्रतिम असा कलर आलेला आहे, अप्रतिम याच्यातून सुगंध येत आहे आणि बिर्याणी आपली अगदी ज्युसी झालेली आहे, सुंदर झालेली आहे, टेस्टी झालेली आहे. तर अशीच घरच्या घरी तुम्हीसुद्धा बिर्याणी बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आपल्या चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने इकडे मी गार्निशिंगसाठी एक लिंबू, टमाटरच्या स्लाईस, कांद्याची स्लाईस आणि मिरची ठेवलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली बिर्याणी नक्की कळवा. चला तर मग मंडळी, आत्ता मी बिर्याणीवरती ताव मारणार आहे, तुम्हीसुद्धा नक्की बनवा.